एक 2 मिनिटं परतून घ्यायचा व्यवस्थित. मसाला भाजून झाला आहे. मसाला आपल्याला प्लेटमध्ये काढून घेऊ आपण पूर्ण मसाला. बाजरीचं पीठ देखील भाजून घ्यायचं आहे. तांबूस कलर येईपर्यंत आपल्याला त्याला भाजून घ्यायचं आहे. बाजरीचं पीठ आपलं भाजून झालेलं आहे, त्याला देखील आपण आता प्लेटमध्ये काढून घेऊ. खोबरं देखील आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि ते पूर्ण आपल्याला गॅसवर किंवा शेगडीवर, चुलीवर कशावरही भाजू शकता तुम्ही. खोबरं आपलं भाजून झालेलं आहे. आता कांदे देखील आपल्याला अशीच ह्या पद्धतीने भाजून घ्यायचे. कांदे पण आपल्याला असेच भाजून घ्यायचे एकदम काळसर होईपर्यंत. आपले कांदे देखील भाजून झालेले काळसर. आता पूर्ण मसाला आपल्याला एकदा मिक्सरमध्ये काढून घेऊ. मसाला भाजण्यासाठी आपण कढई तापायला ठेवलेली आहे. अंदाजे 20 ग्रॅम तेल टाकून घ्यायचं आहे आपल्याला.